तुम्हारा आदमी पुढे या ना. मागे सर का बाकी सगळे इकडे बघा.
मी कोणाचाच रस्ता ठेवणार नाही. मला 5 वर्ष चान्स दिला, 5 वर्षात जेवढं होईल तेवढं काम केलेलं आहे. येणारा काळ 100% काम करू, इमानदारीने करू, लोकांची सेवा इमानदारीने करू, बैमानी करत नाही. तुम्हाला माहीत नाही, सकाळी उठून जनसेवा करत असतो.
अहो ते ठीक आहे, त्याचं काम आहे विरोधकाचं, ठीक आहे, काही म्हणत असतील अपक्ष, ज्याची त्याची पर्याय आहे, सगळ्यांना मागायचा अधिकार आहे, मागू द्या ना, काय अडचण नाही.
मित्र पक्षातले लोक विरोध करतायत, त्यांना काय उत्तर देणार तुम्ही?
अहो मित्र पक्षाचे माझ्या मतदारसंघापुरतं मी आहे, मी कशाला बाहेरचे लोक बघू पदाधिकारी, मी पक्षाचे नेतृत्व करतो. मग आता मी माझ्या मतदारसंघाला मी लक्ष जास्त देतो मी, कारण माझा मतदारसंघ एक माझा परिवार आहे, त्याच्यामुळे जास्त विशेष लक्ष.
तुमच्या मतदारसंघामध्येच विरोध करतायत, तुमचा अपप्रचार करतायत.
स्थानिकचेच नेतृत्व त्यांचे बॅनर लागलेत शहरात.
असं काही नाही, बॅनर लावले तर ज्याची ज्याची भावना आहे, कार्यकर्त्याची भावना आहे, पदाधिकाऱ्याची भावना आहे, हे दाखवत असतात.
चैतन्य बापून लावलेले ते बॅनर.
नाही नाही, भावना आहे, भावना कार्यकर्त्याची भावना असती, त्याच्यात लावलेले असतील, ठीक आहे. वरची नेतृत्व ठरतील काय करायचं काय नाही, हे आमचं काम नाही, आमचं स्थानिकचं काम आहे.
पुन्हा एकनाथ.
स्थानिकमध्ये समन्वय झाला पाहिजे. आज महायुतीचं एवढं चांगलं सरकार शासन चांगलं काम करत आहे, त्याला अभिनंदन केलं पाहिजे शासनाचं बी. एवढं चांगलं आहे, तिघे मी नेतृत्व करतात चांगलं, आणि त्याचं अभिनंदन ते ठरतील ना. जेव्हा मी उठाव केला त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांसोबत मी होतो आणि प्रकाश सूर्य होते आणि प्रकाश आंबेडकर होते, आम्ही तिघंच होतो. आता आम्हाला का माहीत होतं का आम्हाला कुठे जायचं, काही नाही, असं काही नाही, जे झालं ते झालं. आता लोक आपण जनसेवा काम करणारे माणसं, आम्हाला काय कशातून उत्तर द्यायचं नाही, कोणी डोळा मारला काय, कोणी काय केलं काय, आम्हाला काय घेणं देणं नाही.
मित्र साहेब, मित्र पक्ष.
आम्ही सरळ माणसं, लक्षात आलं की नाही, आपण सरळ काम करणारे माणसं, म्हणजे आपलं काय राजकारण नाही, आपला पिंड नाही. डावपेच मला येत नाहीत, डावपेच खेळणारे खेळत असतील, मला काही नाही. मी सामान्य माणूस, माझ्या सामान्य जनता माझ्यासोबत आहे. मी एक मुख्यमंत्री साहेबाचा शिलेदार माणूस आहे, जनता माझ्यासोबत आहे.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहणार की मग देवेंद्र फडणवीस राहणार?
हेच मी सांगू शकत नाही, हे नेतृत्व वरचं ठरणार आहे, माझ्या हातात काय, मी स्थानिकचा आमदार आहे, मी लोकांचा सेवक आहे, मला काय वरचं काही माहीत नाही आणि मी वरचं मी लक्ष देत नाही, मी वरच्यावर कवात लक्ष म्हणजे कोण्या कामात लक्ष देणार नाही, कोणाला कोणा विरोधात बोलत नाही, माझा स्वभाव नाही.
नाही नाही, आपल्या इथं बॅनर लागले म्हणून.
मी केव्हा बोललेलं पाहिलं काय कोणाच्या विरोधात माझ्यावर टीका करतात, काही म्हणतात की काय केलं आमदारानं, काय विकास केला, काय विकास केला. अहो त्या रस्त्यावर तुम्ही चालले ना, आज खड्डा पडाला का, खड्डा गाडी तुमची सरळ चालली की नाही ते बघा ना. ठीक आहे, चांगली चालली, हां, त्या तुम्हाला दिसायला की नाही आमदार कल्याणकरनं केलेला रस्ता. आज तिथं तुम्ही बैठका घेतला, कार्यक्रम करता, ती कोणाचे काय कार्यक्रम आहेत, माझेच आहेत ना. आमदार कल्याणकर त्या लोकांना विचारा ना तिथल्या कोणा केले म्हणा, सांगतील ते लोक. म्हणजे ठीक आहे, एखाद्या ठीक आहे.